नमो बुद्धाय, जय भीम. मी Varsha Gaikwad, हदगाव इथून मी एक गीत सादर करत आहे. Lagla karayla zuchuni salam punha, Lagla karayla zuchuni salam punha, Bhima तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या तरानामध्ये राबणारा गुर नाही. नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या तरानामध्ये राबणारा गुर नाही. बोलक्या जिभेवरी, बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. Lagla karayla zuchuni salam punha, Lagla karayla zuchuni salam punha, Bhima तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी झाली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी झाली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली. कावळे कालचे, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. Lagla karayla zuchuni salam punha, Lagla karayla zuchuni salam punha, Bhima तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. जय भीम.